नवी मुंबईतील सानपाडा येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. तसेच माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर व माजी नगरसेविका कोमल वास्कर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी लाखो शिवभक्त तसेच पदाधिकारी व पोलीस प्रशासन आणि सानपाडातील नागरिकही उपस्थित होते. यावेळी ढोल ताशांच्या गजरात आणि बँड लेझिमच्या तालावर लहानांपासून ते थोरांपर्यंत सानपाडातील नागरिकांनी शिवजन्मोत्सवाचा आनंद लुटला. तसेच प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी तिथीनुसार शिवजन्मोत्सव निमित्ताने माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर, माजी नगरसेविका कोमल भास्कर यांनी सानपाड्यातील नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपतींचा आज 401वा जयंती सोहळा. खऱ्या अर्थानं ज्या उत्सवाची माझे शिवप्रेमी, शिवभक्त, शिवसैनिक आणि सानपाडा रहिवासी आतुरतेने वाट पाहत असतात, तो तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव हा आजचा आहे. आणि खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा माझे समस्त शिवसैनिक मोठ्या उत्साहात हा सण साजरा करत असतात. सकाळी रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
मोठ्या संख्येने रक्तदाते या ठिकाणी सहभागी झाले. त्या रक्तदानाच्या माध्यमातून गरजवंतांना ज्यावेळी अडचणीच्या वेळी त्यांना गरज असते त्यावेळी त्या रक्ताची निकड आम्ही त्या ठिकाणी त्या माध्यमातून भासत असतो. आणि खऱ्या अर्थाने दुपारी मग शिवप्रतिमेचे पूजन झालं, दुपारी सत्यनारायणाची महापूजा झाली, मग या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने जो जल्लोष आणि खऱ्या अर्थाने शिवप्रेमीमध्ये संचारलेला आहे, या सहकार्यासाठी माझे श्रीदत्त मित्रमंडळ असेल, माझे ओंकार बँड पथक असतील, सरगम बँड पथक आहे आणि श्रीराम झांज पथक आहेत, हे सर्व या ठिकाणी सक्रिय सहभागी होत असतात. मोठ्या संख्येने या वर्षी माझ्या प्रभागातील महिला वर्ग या ठिकाणी सहभागी झाला. खऱ्या अर्थाने ज्याने एक निस्वार्थी पणाने रयतेची सेवा केली आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या राज्यात स्त्री महिला माय भगिनी सुरक्षित होती अशा राजाचा उत्साह हा एक उत्सव असून त्या खऱ्या अर्थाने उत्सवात सर्व माय भगिनी सर्व शिवसैनिक सहभागी झाले. मी सर्वांचे आभार मानतो आणि खऱ्या अर्थाने आजचा हा प्रोग्राम म्हणजे हा शिवजयंती सोहळा आज यशस्वी झाल्याचं समाधान वाटतं.
रीतीनुसार केलेला हा सोहळा आहे आणि दर सालाप्रमाणे हा करतो. आज आम्हा महिलांसाठी हा एक मोठा उत्सव असतो, कारण की महाराजांमुळे आम्ही सगळेजण इतक्या बिनधास्तपणे निघू शकतो. तर प्रत्येक महिला तुम्ही पाहिलं असेल रॅलीमध्ये सहभागी होतात, लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत सगळेजण येतात. इवन पालखी जेव्हा निघते तेव्हा मध्ये मध्ये रस्त्यात महिला आरती करण्यासाठी सुद्धा येतात. इवन आज महाराजांनी जसे मोठे मोठे पराक्रम केले ते आपण त्यांची बराबरी करूच शकत नाही, परंतु पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आम्ही आज सकाळी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं होतं. त्यामागचा उद्देश इतकाच की जेव्हा जे रक्ताची तुटवडा भासतो किंवा कोणाला गरज असते आणि आम्ही देऊ शकतो तेव्हा आम्ही काहीतरी केलं असं आम्हाला फील होतं. त्यामुळे आजच्या सोहळ्यानिमित्त रक्तदान शिबिर होतं, परत आपली रॅली निघालेली, इवन जेवणाची सोय केलेली होती आणि महिलाच नाही सर्व म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व ह्याच्यात सहभागी झाले आणि आनंदात हा सोहळा साजरा केला आम्ही.